नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्वांना जय भीम, <clears throat> नमो बुद्धाय. परवाच माझ्या पुस्तकाचं उद्घाटन प्रकाशन झालं अंबरनाथला धम्मदीप बुद्ध विहारात. पुस्तकाचं नाव आहे नामांतर लढा एक ऐतिहासिक पर्व. हे पुस्तक लिहिण्यामागचं कारण असं की मी औरंगाबादला, म्हणजे आता जे संभाजीनगर आहे, त्याचे शिक्षण घेतलेलं आहे मिलिंद महाविद्यालयात, जे की बाबासाहेबांनी ते स्वतः स्वकष्टाने बांधलेलं विद्यालय आहे, महाविद्यालय आहे. आणि त्यांनी एक त्यांचं स्वप्न होतं की हे नुसतं इथे महाविद्यालयच नाही तर या ठिकाणी विद्यापीठही निर्माण होईल, कारण मराठवाड्यामध्ये विद्यापीठ नव्हतं आणि त्यासाठी इंटरपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर हैदराबाद संस्थांच्या उस्मानिया विद्यापीठाकडे ॲडमिशन घ्यावं लागत असं. उद्देश एवढाच की बाबासाहेबांचं जे योगदान राहिलेलं आहे मराठवाडा विद्यापीठ स्थापनेमागे, त्याच्यासाठी किती लोकांनी झीज आंदोलनं केली, किती खस्ता खाल्ल्या, किती लोकांचे बळी गेले, हे लोकांना कळावं, आजच्या पिढीला कळावं बाबासाहेबांचं योगदान काय होतं त्या महाविद्यापीठ स्थापनेमागे, याचा सारांश त्यांना कळावा आणि महती समजावी, हा त्याचा उद्देश आहे. आता पुस्तकाची किंमत 60 रुपये ठेवलेली आहे. याचा अर्थ असा नाही की मी पुस्तक छापून कमाई करतोय, ते केवळ नाममात्र असं नमूद करावं लागतं म्हणून ते केलेलं आहे. ज्यांना घ्यायचं असेल तर ते नक्की घेऊ शकतात आणि मी असंच ते पुस्तक देण्यास तयार आहे. फक्त हे लोकांनी वाचावं आणि बाबासाहेबांची महती कळावी, योगदान कळावं, लोकांचे बलिदान कसे झाले, काय झाले हे त्यांना समजावं, यासाठी हा उद्देश आहे. मी स्वतः हा लढा अनुभवलेला आहे, समोरून पाहिलेला आहे. मलाही घरी बरेच अनुभव आलेले आहेत, ते सर्व याच्यात मी नमूद केलेलं आहे. बाबासाहेबांचं शिक्षणापासून जे योगदान कसं राहिलं आहे आणि शेवटास ते कसं त्यांनी पूर्ण केलं, हे सगळे या पुस्तकात नमूद आहे. हे लोकांनी, तरुण पिढीने नक्की वाचावं ही माझी इच्छा आहे, जेणेकरून आपल्याला बाबासाहेब समजतील तरी. बऱ्याच लोकांना बाबासाहेबां म्हणजे अजून नक्की माहिती नाही, आपल्या लोकांनाही सुद्धा काही कळत नाही. तरुण पिढीला ही जाणीव झाली पाहिजे, हा माझा उद्देश आहे. बाकी माझा नंबर आहे 9665358661. ह्या नंबरवर माझा संपर्क करू शकता आणि पुस्तकं मी देण्याची माझी इच्छा आहे, कारण लोकांना वाचकांपर्यंत हे समजलं पाहिजे. माझा पहिलाच प्रयत्न आहे. पुस्तकामध्ये काही छोट्या मोठ्या मिस्टेक जरी असल्या तरी त्या समजून घेण्यासारख्या आहेत आणि त्या समजून घ्याव्यात. कारण समजा पुढच्या वेळेला जर मी दुसरी आवृत्ती काढायचा प्रयत्न केला तर ह्याच्यात काही चुका झाल्या असतील तर त्या मी नक्की सुधारू शकेल आणि पुढची आवृत्ती चांगलीच निघेल. पण याच्यामध्ये सर्व काही समाविष्ट आहे, सर्व काही घटनाक्रम नमूद केलेला आहे आणि हे आपण वाचकांनी याला स्वीकारावं आणि आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात आणि हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवावं. नुसतं आपण वाचावं तर नाही, तर याचं प्रचार करावा, लोकांपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे, हे लोकांना विचार पोहोचले पाहिजेत, हा माझा उद्देश आहे. जय भीम, जय संविधान.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.